नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
काय सांगाल ताई, आज वटसावित्रीची पौर्णिमा आहे, तुम्ही या ठिकाणी आलाय, वटाची पूजा केलेली आहे, काय भावना आहे त्यांची?
वटसावित्रीची पूजा ही एक सवाष्णीचा सण आहे आणि खूप छान वाटते. आज पूजा या सगळीकडे उत्सवाचं वातावरण आहे आणि बायका खूप असे इंटरेस्टेड किंवा उत्साहाने वडाला येऊन पूजा करतात आणि आपल्या म्हणजे पतीसाठी औक्षण मागतात की जन्मजन्मी हाच नवरा मिळावा किंवा हाच पती मिळावा आणि सौभाग्याचं लेण असल्यामुळं सगळ्या उत्साहाने हा सण साजरा करतात.
बोलू, माझी पहिलीच वटपौर्णिमा आहे आणि खूप छान वाटतं. मी माझ्या सासूबाईंना घेऊन आली आहे. त्यांनी मला सगळं सांगितलं की कशी करायची पूजा वगैरे आणि हाच नवरा जन्मोजन्मी सात जन्मी मिळावा म्हणून प्रार्थना केली आहे आणि खूप छान वाटतं.
आपल्या हिंदू धर्मातील हा जो वटपौर्णिमेचा जो सण आहे त्याला खूप महत्त्व आहे आणि जे पतीसाठी औक्षण मागतात की मला जन्मजन्मी हाच पती पाहिजे, त्यामुळे ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये वटपौर्णिमा ही खूप उत्साहात साजरी केली जाते. आणि आज म्हणजे वटपौर्णिमेला आज मी ॲक्च्युली संभाजीनगरची आहे, पण आज सातारामध्ये माझी पहिली वटपौर्णिमा आहे, त्यामुळे मला खूप छान वाटतंय आणि मी सर्वांसोबत आज पहिली वटपौर्णिमा साजरी करते साताऱ्यामध्ये, खूप छान वाटतंय.
आहे, त्यामुळे खूप असं उत्साहाच्या भरात येऊन सगळ्यांनी वटपौर्णिमा साजरी केलेली आहे आणि मला पण खूप छान वाटतंय की ह्यांची आणि माझे आणि आमची कोणाचीच ओळख नाही.
ग्रामीण भागात पारंपरिक या ठिकाणी वडाची पूजा केली जाते.
पारंपरिक
शहरी भागात ही कुठेतरी संपलेली दिसते किंवा त्या प्रमाणात शहरी भागात होत नाहीये, तर काय वाटतं तुम्हाला, शहरी भागात ही आपली परंपरा ऱ्हास होत चाललेली आहे?
नाही, शहरी भागामध्ये कसं आता सध्या धावपळीचं युग आहे ना, त्यामध्ये बायका खूप बिझी असतात, त्यामुळे ते करणं कधी कधी मनात इच्छा असून सुद्धा बायका काय काय करू शकत नाहीत, तर त्यामुळे तसं त्यांना वेळ मिळत नाही, त्यांच्या जबाबदारी पार पाडण्याच्या ह्याच्यामध्ये ते राहून जातात. वट सावित्री सावित्री वट सावित्री सणाला.
वटसावित्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
सर्वांना वट सावित्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.